ही हकालपट्टी करायला नको होते. आम्ही कट्टर आहोत, बाळासाहेबांपासून आम्ही काम करत आलो. आम्ही काय असे कोणाचे धरून आणलेली शिवसैनिक नाही आहे. ते आम्ही विरुद्ध गेलो नाही साहेबांच्या विषयी. साहेब हे आम्हाला पाहिजे. पहिलं बाळासाहेबापासून कट्टर आहे, मग मला बी द्या ना, मी बी मागू शकताय. आम्ही अंगठे बाजूला असलं तरी आम्हाला अधिकार आहे ना. मरणार ते भगव्यासाठीच मरणार. मी साहेबांना वाटत असेल की भगवा घेऊनच मरणार, असे मरणार नाही म्हणतो. साहेबांनी आम्हाला हाकललं तरी मी मातोश्री सोडणार नाही. मी आज तुमच्या ह्याने Fire Aaji झाले, नावाला कधीच कालंबा लावणार नाही. साहेब तुमच्यावर कुठलं संकट येणार, मी धावत तुमच्यासाठी येणार, तरी मातोश्री येणार नाही. तुम्ही मला हाकलून बाहेर काढले तरी मी मातोश्री सोडणार नाही. तर उद्या कमी मी आज त्यांना निवडून काढायचं आम्ही काढणार. धंदा काय कधी बी मिळणार, पैसा कधी बी कमवतो, माणूस कमी होत नाही.
Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
शिवडी आणि परळ भाग लालबागमध्ये शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. कोणे एकेकाळी इथले शिवसैनिक एकत्र उतरून आपल्या उमेदवाराला विजय मिळवून द्यायचे, पण आता या इथंच परळ शिवडी या भागामध्ये शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणावर बंडखोरी झाल्याचं पाहायला मिळतंय. शिवसैनिकांमध्ये विभागणी झाल्याचं पाहायला मिळतंय. वॉर्ड क्रमांक 202 मध्ये विजय इंदुलकर यांनी ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवार श्रद्धा जाधव यांच्या विरोधामध्ये अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. अर्थात ज्या दिवशी मातोश्रीवर ही उमेदवारीचं तिकीट वाटलं जात होतं त्यावेळेस श्रद्धा जाधव यांना तिकीट देणार असं म्हटल्यावर एक व्यक्ती तिथं पोहोचली आणि Uddhav Thackeray यांच्याशी मला बोलायचं आहे, का विजय इंदुलकरांना उमेदवारी दिली जात नाही याच्याबद्दल विचारायचं आहे, विजय इंदुलकरांना तिकीट दिलं गेलं पाहिजे यासाठी त्या व्यक्तीनं अट्टाहास धरला होता. आपल्या सगळ्यांना आठवत असेल तर ठाकरेंच्या पाठीमागे एक म्हातारी आजी, जिला फायर ब्रँड म्हणून ओळखलं जातं, Fire Aaji म्हणून ओळखलं जातं, त्या आजी तिथं मातोश्रीवर जाऊन घोषणाबाजी देताना आपल्याला पाहायला मिळाल्या होत्या. त्याच Fire Aaji त्या दिवशी मातोश्रीवर गेल्या विजय इंदुलकर यांना उमेदवारी मिळावी यासाठी. आत्ता त्याच फायर आजींच्या सोबत आपण आहोत. आजी, विजय इंदुलकरांना तिकीट नाही मिळालं आणि श्रद्धा जाधवांना तिकीट मिळालं, तर तुम्ही मातोश्रीवर जाऊन त्या दिवशी काय मागणी करणार होतात? का वाटत होतं तुम्हाला की विजय इंदुलकरांना तिकीट मिळायला हवं?
इंदुलकरांना वाटलं म्हणजे आज इंदुलकर शाखावरून आमचे 4-5 वेळे जाऊन त्यांना विनंती केली, साहेबांना बी सांगितलं मी सच्चा कार्यकर्ता आहे, मी निवडून येऊ शकते असं साहेबांनी बी सांगितलं. आम्ही बी पेपरमध्ये मी बी दिले बातम्या, इंदुलकरां साहेबांचा विचार करा म्हणून, असं 2-3 वेळेला आम्ही साहेबांनी सांगितलं होतं. मग आमच्या साहेबांनी निर्णय घ्यायला पाहिजे ना. आम्ही काय नाही, आम्ही कट्टर आहोत, बाळासाहेबापासून आम्ही कामं करत आलो आहे. आम्ही काय असे कोणाचे धरून आणलेली शिवसैनिक नाही आहे आम्ही, कट्टर बाळासाहेबापासून कोणी येऊन दे तरी आम्ही हलणार नाही. अजून बी आम्ही हलणार नाही शिवसैनिक. काही आम्हाला कोणी बोलून द्या, ते आम्ही बाळासाहेबांचे सैनिक म्हणून शेवटपर्यंत राहणार. हा अन्याय झाला एक झालं, इंदुलकर साहेबांना आमच्या तिकीट नाही दिली, त्याच्याबद्दल आम्ही अपक्ष फॉर्म भरायला इंदुलकर साहेबांना सांगितलं, बघू काढू आम्ही निवडून ना, ते आम्ही विरुद्ध गेलो नाही साहेबांच्या विषयी. हां, साहेब हे आम्हाला पाहिजे. हां, पहिल्यापासून आमचा टोकाच आहे, साहेब हे पाहिजे. त्या साहेबांनी एवढंच झालं, हिंदू विचार करून आमच्या इंदुलकर साहेबांना तिकीट दिली पाहिजे होती. आज एवढ्या वर्षी संघटनासाठी झटत आहेत का त्यांना काय हे येऊ ना. आज बाईला किती श्रद्धा जाधवला किती वेळ दिलेली. हां, आम्ही साहेबांना कधीच नाही ना हे बोलणार. हां, साहेबांवर विश्वास माझा पूर्ण आहे. ते आम्ही आता उतरलो का आम्हाला इंदुलकर साहेबांची सीट निवडून काढायची आहे. हां, आणि निवडून काढून आम्ही मातोश्रीवर जाणार. हे आमचे, आम्ही शिवसेना अशी सोडणार नाही. कोणी अपक्ष फॉर्म भरला असेल, वाटत असेल, ते आम्ही निवडून काढून आम्ही मातोश्रीवर गुलाल फेकून जाणार.
आजी इथं आत्ता प्रचारामध्ये होत्या, त्यांना आपण या विजय इंदुलकरांच्या कार्यालयामध्ये गाठलेलं आहे. किती म्हणजे जेव्हा तुम्हाला कळलं विजय इंदुलकरांना आता तिकीट मिळणार नाही आणि श्रद्धा जाधवांना मिळणार, तेव्हा तुम्हाला काय वाटलं होतं? तुम्ही उद्धव ठाकरेंशी तेव्हा बोलला होतात का? त्यांच्याशी काय बोलणं झालं होतं?
साहेबांशी असं अगोदर मी 4 महिने अगोदर बोलून आले होते साहेबांपाशी. तसं मी पेपरला जाहीर केलेलं होतं, साहेब म्हणलं ह्या विचार करा ह्या गोष्टीचं, इंदुलकरांचं हे ते. आणि साहेब आता देणार बोलले इंदुलकर साहेबांना, मग आम्ही घडी घडी कशा जायचं, बरं वाटत नाही आम्हाला, बंगल्यावर जाणं बी बरं वाटत नाही, म्हणून मी गेले नाही. हां, आणि त्या दिवशी फोन आला अचानक, म्हणजे रात्री या 3 वाजेपर्यंत आम्ही मातोश्री होते आणि तेव्हा त्यांनी सांगितलं का तुम्हाला सकाळी 10 वाजता या म्हणून चेंबूरकर साहेबांनी. म्हणून जायचं म्हणजे बाकी सगळे गेले हे तिकडं मातोश्रीवर तिकीट घ्यायला, आणि तिकीट घ्यायला गेले तर ही आतमध्ये होती. आणि काय झालं ते देवाला माहिती, आम्हाला काय माहिती नाही. हां, काय ह्याच्यात बदल झाला ना ते परमेश्वराला माहिती, आम्हाला काय माहिती नाही. आणि नंतर मग फोन केलं इंदुलकर साहेबांनी, कुठे आहे आई? तर म्हणलं भैवाडच्या नाक्यावर ये ताबडतोब. मग आम्ही ताबडतोब मी टॅक्सी केली आणि गेलो. मग साहेबांना विचारलं मी, साहेब म्हणलं मला 2 गोष्टी बोलायला या तुम्ही बाहेर. हां, मी पहिलं बाळासाहेबापासून कट्टर आहे, मग मला बी द्या ना, मी बी मागू शकताय. आम्ही अंगठे बाजूला असलं तरी आम्हाला अधिकार आहे ना. हां, एवढे बोलले. आणि आम्ही साहेबांना विसरणार नाही, कधीच साहेबांना विसरणार. साहेब म्हणत असतील ये म्हातारे असे बोल, मी साहेब तुमच्यावर कुठलं संकट येणार मी धावत तुमच्यासाठी येणार. हा, हे माझं वाक्य पहिल्यापासून आहे. हां, कुठं बाई वाहून द्या तरी मातोश्री येणार मी. तुम्ही मला हाकलून बाहेर काढले तरी मी मातोश्री सोडणार नाही.
ते इंदुलकरांसह काही जणांना पक्षातनं हकालपट्टी केली, म्हणजे 130 जणांनी राजीनामा दिला जेव्हा इंदुलकरांना तिकीट नाही मिळालं आणि आता पक्षानं सुद्धा त्यांच्यावर कारवाई केली, विजय इंदुलकरांवर पण केली. काय वाटतं तुम्हाला अशा पद्धतीनं जेव्हा एका निष्ठावंत शिवसैनिकावर कारवाई होते, पक्षातनं हकालपट्टी केली जाते?
हे हकालपट्टी करायला नको होते, काढून टाकायला नव्हतं होतं. त्यांनी विचार करून साहेबांनी बोलवलं पाहिजे होतं आम्हाला. हां, एकदम तिचं ऐकून आम्हाला एकदम काढून टाकल्यासारखं झालं. हे बरं नाही. आमचे बाळासाहेब असतं तर हे निर्णय तेव्हाच झाला असतं. आम्ही अजून बाळासाहेबांची आठवण करतो आणि ते गेले नाही, आहेत अजून. मग एवढा विचार करायला नको, काढून टाकलं म्हणजे आम्ही सीट काढणार
बाळासाहेबांपासून तुम्ही शिवसेना बघताय, तेव्हा शिवसैनिक आहात तेव्हापासूनच्या. बाळासाहेब असते तर कसं असतं हे वातावरण, कशा पद्धतीनं तिकीट दिलं गेलं असतं, तिकीट देताना कसा विचार केला असता, बाळासाहेबांनी हे होऊन दिलं असतं असं तुम्हाला वाटतं का? बाळासाहेबांनी काय केलं असतं जेव्हा असे 2-3 लोक उभे राहिले असते उमेदवारी मिळवण्यासाठी आग्रह धरत असते तर?
नसतं. साहेबांनी लगेच डिक्लेअर केले असते साहेबांनी, एका वाक्यच होतो, एकाला देखील दुसऱ्या दिवशी बदल करतातच साहेब. हां, बाळासाहेबांनी असं केलं नसतं, अन्याय केलं नसतं.
तुम्हाला वाटतंय विजय इंदुलकरांवर अन्याय झालाय आणि का झालाय असं वाटतंय अन्याय तुम्हाला?
हां, का झालं काय माहिती, त्यांनाच माहिती. हां, काय केलं त्या. आणि इंदुरकरांनी काय असं काय केलं नाही, फक्त शीटाची हे केलं. आणि रात्री 3 वाजेपोत देतो बोलले आणि लगेच बदल 5 मिनिटात बदल झाला. मग आम्हाला दुःख लागणारच ना. आम्ही एवढे शिवसेने, आम्ही कुठला बी पक्ष येऊन दे तरी आम्ही जाईत नाही, भेटतो एकामेकाला. मी त्यांची कामं करायला जायत नाही आम्ही, का कुठलं काय करायला जायत नाही आम्ही, कधीच जायत नाही. हां, आणि मी पहिल्यापासून जेव्हा माझं लग्न झालं ना तीचपासून कट्टर आहे, ते अजून बहुत कट्टरच आहे. आणि शेवट मरणार ते भगव्यासाठीच मरणार मी. साहेबांना वाटत असेल मी भगवा घेऊनच मरणार, असे मरणार नाही म्हणतो साहेब. हां,
तुम्ही आता त्या इंदुलकरांसाठी प्रचाराच्या रॅलीमध्ये असता, फिरता, किती तास प्रचार करता, कसा प्रचार करता आणि काय प्रचारासाठीची तुमची तयारी असते? तुम्ही तर उमेदवार नाही, तुम्ही त्यांचे कार्यकर्ता म्हणून फिरता, मग कशी तयारी करता प्रचारासाठी आणि किती वेळ प्रचार करता?
पुऱ्या करता शेवट पोहत. हां, इंदुलकर साहेब ना, आमची रेली बंद होईस तर मी त्यांच्याबरोबर थांबते. हां, त्यांना साथ देते. हां, आणि ते आम्हाला पाहिजे. आज तो गरीब आहे, अन्याय आहे, काय अन्याय केला तुम्ही त्याच्यावर? हां, आणि सगळं सगळं करतात. महिलांचं काही असलं, कुठं काय जायचं असलं, कुठं काय असलं तरी इंदुलकर साहेब बघतात, सगळ्यांची सोय जातात, घरोघरी जातात. हां, मग त्यांनी काय एवढा अन्याय केला, त्यांना सीट नाही भेटावी म्हणूनसाठी मी.
तर विजय इंदुलकरांना विजय म्हणजे विजय इंदुलकर निवडणुकीच्या रिंगणात उतरले, ते आता प्रचार करतायत. काय वाटतं तुम्हाला, का लोकांनी त्यांना मतदान केलं पाहिजे? असं काय आहे त्यांच्याकडे वेगळं की त्यांना मतदान केलं पाहिजे लोकांनी? तुम्हाला काय वाटतं, तुम्ही का त्यांच्याबरोबर आहात?
माणूसपण हे इंदुलकरांचं हे माणूसपण आहे, सगळ्या जनतेत माणूसपण दिसतं त्यांच्या अंगामध्ये आहे. हां, पैसा नाही कमवला, माणूसपण कमवलं त्यांनी खरं म्हणलं तर. म्हणून आम्हाला पाहिजे ते इंदुलकर साहेब. कोणाचं काय रात्री पर्स घेऊन द्या, काय आणून द्या, इंदुलकरांना फोन केले की इंदुलकर साहेब धावतात. आज माझ्या बी मुलाचा हे झालं होतं, माझ्या बी घरी येऊन मला सहकार्य केलं. असं नाही मी मोठं ना, ते जे घराघरात जातात. हां, म्हणून आम्ही सिटी निवडून काढणार. काही कोणी बोलून द्या तरी आता मी मागं हटणार नाही. काढलं आम्हाला, काढलं तरी आम्ही मातोश्री वेळीच जाणार. साहेबांनी आम्हाला हाकललं तरी मी मातोश्री सोडणार नाही. साहेबांना वाटत असेल म्हातारी हे झाले म्हणून, मी मातोश्री सोडणार नाही. मी आज तुमच्या ह्यानी Fire Aaji झाले. हां, मला बी नाव भेटलेलं आहे. हां, नावाला कधीच कालंबा लावणार नाही. हां, हे मी उतारले म्हणजे काय, आज सामान्य गोष्टावर अन्याय झाला, हे चुकीचं झालं ना. घडी घडी काय तुम्ही लावलं आहे? हां, 7-8 वेळे तुम्ही एकच, म्हणजे बाकीच्यांनी काय थोडं चानस घेऊ नये काय निवडणुकीचा, हे बी बघा ना.
तिकिटामुळे, एका निवडणुकीच्या तिकिटामुळे शिवसेनेमध्ये आता विभागणी झाली. काही शिवसैनिक इकडे, काही शिवसैनिक तिकडे, काही कार्यकर्ते इकडे, काय कार्यकर्ते तिकडे. शिवसैनिक म्हणून तुम्हाला काय वाटतं?
शिवसैनिक सगळ्या उपशाखा प्रमुख, गटप्रमुख सगळ्या आहेत. इंदुलकरांच्या बरोबर सगळी शाखाच उतरलेली आहे. हां, सगळ्यांनी सांगितले ना, आम्ही बिन ह्याचे आम्ही कामं करणार इंदुलकर साहेब, आम्हाला काय नको, फक्त चहा बी नको आणि खाणं बी नको, की आम्ही तुमच्याबरोबर निष्ठाच राहणार. शाखा प्रमुखनी राजीनामा दिला, महिलांनी दिले, गटप्रमुख आहे, उपशाखा प्रमुख आहे, पुरुष आहे, सगळ्यांनी हे केलं, इंदुलकरांना साथ दिलेली आहे.
तुम्ही आता म्हणजे दिवसभराचं काम, तुमचं जे दुकान आहे शिवडी नाक्यावरचं ते सोडून अशा फिरताय, मग उत्पन्न नाही तुमचं, मग आता त्याचं काय करणार दिवस दिवस?
नाही झालं तरी चालेल, आजचं उद्या कमीन मी आज त्यांना निवडून काढायची जबाबदारी घेतली, आम्ही काढणार त्यांना. धंदा काय कधी बी मी लावीन, पैसा कधी बी कमवतो. हां, माणूस कमवीत नाही, पैसा आजचा उद्या एखादे ही बी कमवतो, तसं ना आम्हाला माणूस कमवायचा आहे. त्यासाठी आज मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत फिरते. हां,
आता तुम्ही सारखं सारखं म्हणताय सकाळपासून संध्याकाळपर्यंत फिरते, तो थोड्या वेळापूर्वी तुम्हाला घशाला पण त्रास होत होता. कशी काळजी घेता हो तुम्ही या पूर्ण या रॅलीमध्ये, आणि कसं काय कुठून येते ही ऊर्जा असं सगळं रॅलीमध्ये फिरण्याची?
हे बघा, पहिल्यापासून ते आम्हाला बाळासाहेबापासून ते जो शिवसैनिक आम्हाला हे दिलं आहे ना ते उलट अजून आमच्या ताकद आहे, माझ्या ह्याच्यात अजून ताकद आहे, अजून हारलेली ताकद नाही.
बास म्हणजे ते भगवं रक्त सळसळतं.
हां, अजून भगवा लक्ष सरतरतं की हे <clears throat> Indulkar साहेबांना हे तिकीट नाही दिली ना त्याच्यामुळं आमचं हे आहे. आणि अजून बी मी त्यांनीच चाललेले आहे. हां, मला कधी थकवा येत नाही, कधी काहीच होत नाही. हां, गोळ्या बी खायत नाही मी, कधीतरी डॉक्टरकडे गेले तर 6 महिन्याने एकदा, नाही तर नाही.
आता विजय इंदुलकरांसाठी तुम्हाला काय सांगायचंय? ते समजा निवडून आले तर तुम्ही त्यांना आत्ता कार्यकर्ता म्हणून काय सांगताय, त्यांनी काय करायला पाहिजे, काय करणं अपेक्षित आहे असं तुम्ही सांगताय एक मतदार म्हणून?
त्यांनी निवडून आल्याच्या नंतर ते करतील ना, काय करायचे ते करणार. हां हां, जनतेची सेवा करतील ते. हां, हो.
आणि इंदुलकरांना का मतदान करायचं असं तुम्हाला वाटतं?
सच्चा मनुष्य आहे, सच्च्या माणसाला एकदा तरी हे दिलं पाहिजे तुम्ही. हां, कधी आम्हाला भेटणार? हां, आम्हाला हक्क नाही, मग त्याच्यासाठी लढाई चालू आहे इंदुलकरांसाठी आणि आम्ही काढू निवडून कसं करू.
तर एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून आणि बाळासाहेबांचा कार्यकर्ता, शिवसैनिक म्हणून आत्ता आपण फायर आजींशी बोललेलो आहोत आणि असं त्यांचं म्हणणं आहे की ही सीट ते जिंकून काढणारच आणि गुलाल उधळायला मातोश्रीवर सुद्धा जाणार, कधीच शिवसेनेची ठाकरेंची साथ सोडणार नाही असं आजही त्या ठामपणे सांगतायत. कॅमेरामन स्वराजसह मी हर्षदा परब, Mumbai तकसाठी.